नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीन पिकातील सर्वोत्कृष्ट बीज प्रक्रिया कोणती. बीज प्रक्रिया म्हणजे बियाण्याचे लसीकरण. तर भविष्यात उद्भवणारे जमिनीद्वारे पसरणारे किंवा बियाण्याद्वारे पसरणाऱ्या रोगांवर वेळीच नियंत्रण, कमी श्रमामध्ये, कमी वेळेमध्ये व कमी खर्चामध्ये जर आपल्याला नियंत्रण करायचे असेल तर बियाणाला बीज प्रक्रिया करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर जमिनीतून पसरणारे व बियाणाद्वारे पसरणारे बुरशीजन्य रोग जसे की चारकोल रॉट आहे, रायझोक्टोनिया एरियल ब्लाइट आहे व रूट रॉट आहे व इतर बुरशीजन्य रोगाचं वेळीच नियंत्रणासाठी आपल्याला बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तसेच सोबत कीटकनाशकाची बीज प्रक्रिया करणं महत्त्वाचं आहे. यामुळे सुरुवातीच्या काळात येणारी खोडकीड, चक्रीभुंगा व सुरुवातीच्या काळात येणाऱ्या रसशोषक किडींवर वेळीच नियंत्रण मिळते. आज आपण बीज प्रक्रियेचं प्रात्यक्षिक इथे बघणार आहोत. त्यासाठी आपण बूस्टर कंपनीचं आश्रय सोयाबीन निवडलेलं आहे. तर आपण प्रात्यक्षिक बघूया. आपण आता बीज प्रक्रियेचं प्रात्यक्षिक करणार आहोत. त्यामध्ये बीज प्रक्रियेसाठी आपण सर्वात पहिले बुरशीनाशक, त्यानंतर कीटकनाशक आणि त्यानंतर आपण जीवाणू खत घेणार आहोत. तर आपल्याला बुरशीनाशकामध्ये जोरमॅट तीन मिली प्रति किलो बियाण्यास घ्यायचं आहे, सोबत रिहांश चार मिली प्रति किलो बियाण्यास घ्यायचं आहे व N P K B boost D X तुम्ही बजेट असल्यास पाच ग्राम प्रति किलो वापरू शकता व सोबत पाणी पाच मिली वापरायचं आहे. तर आपण आता इथे पंचवीस किलो बियाण बियाणे घेतलेले आहे. यासाठी आपण जोरमॅट पंच्याहत्तर मिली वापरणार आहोत व रिहांश शंभर मिली वापरणार आहोत व पाणी आपण वापरणार आहोत. तर याचं आपण प्रात्यक्षिक बघूया. यामध्ये पाणी आपण घेतलेलं आहे. पंचवीस किलो बियाणासाठी आपण जोरमॅट घेतलेला आहे पंच्याहत्तर मिली. त्यानंतर आपण घेणार आहोत रिहांश. जोरमॅटमध्ये कार्बोक्झिन अधिक थायरम हे हे घटक असून हे बियाणाद्वारे पसरणाऱ्या बुरशीजन्य रोगाला व जमिनीद्वारे पसरणाऱ्या बुरशीजन्य रोगाला नियंत्रण करते. तसेच रिहांशमध्ये thiamethoxam thirty percent F S formulation आहे. हे याचा कणांचा आकार दोन मायक्रॉनपेक्षा कमी असल्यामुळे हे बियाणाच्या एम्ब्रियोपर्यंत जाते व दीर्घकाळ उपद्रवी किड्यांना व सुरुवातीच्या काळात येणाऱ्या रसशोषक किडी, खोडकीड व चक्रीभुंगा या किडींच्या नियंत्रणासाठी उपयुक्त ठरते. याला आपल्याला काडीच्या मदतीने आपल्याला असं ढवळून घ्यायचं आहे व त्यानंतर हे मिश्रण आपल्याला बियाणावर पसरवून घ्यायचं आहे.
बियाण्याला समप्रमाणामध्ये मिश्रण लागेल याची काळजी घ्यावी व हलक्या हाताने बियाण्याला चोळून घ्यावं. अशा प्रकारे तुम्हाला बियाणं जे आहे ते पूर्णपणे मिश्रण करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला बियाणाला सगळं मिश्रण लावून झाल्यानंतर सावलीमध्ये सुकवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही पेरणी आधी आठ ते पंधरा दिवसाआधी बीज प्रक्रिया करून ठेवू शकता. धन्यवाद.